नमस्कार फ्रेंड्स, सातबारा किचन आणि बरंच काही प्रस्तुत करीत आहे कवयित्री शांता शेळके यांची सखुबाई ही कविता. सखुबाई बाळाला पाठीत घालून चटणी, भाकरी, दह्याचं लोटकं बरोबर घेऊन घाईघाईने शेताच्या वाटेने निघते. तिला बाळाच्या बाबांना भूक निघत नाही याची काळजी लागलेली असते. सखुबाई यांचं आपल्या पतीवर केवढं गाढ प्रेम आहे हेच कवयित्री शांता शेळके यांना सूचित करायचे आहे. हेच केलेले सुंदर वर्णन आपण कवितेतून ऐकूया. सखुबाई सखुबाई चाललात कुठे, निघाले बाबा शेताच्या वाटे. सखुबाई सखुबाई चाललात कुठे, निघाले बाबा शेताच्या वाटे. सखुबाई सखुबाई पाटीत काय, खेळतय बाळ नाचवीत पाय. सखुबाई सखुबाई पाटीत काय, खेळतय बाळ नाचवीत पाय. सखुबाई घेतलंय न्यारीला काही, चटणी भाकरी लोटक्यात दही. सखुबाई घेतलंय न्यारीला काही, चटणी भाकरी लोटक्यात दही. सखुबाई इतकी कसली हो घाई, बाळाच्या बाबांना भूक निघत नाही. सखुबाई इतकी कसली हो घाई, बाळाच्या बाबांना भूक निघत नाही. सखुबाई सखुबाई चाललात कुठे, निघाले बाबा शेताच्या वाटे. सखुबाई सखुबाई चाललात कुठे, निघाले बाबा शेताच्या वाटे.